सर, मले
हा, ओके, चला वाचन करायचं आणि सांगायचं. ओके, चला.
0 0 3 6 7 आणि 9 या अंकाची पुनरावृत्ती न करता बनलेल्या 5 अंकी मोठ्यात मोठी कमाल संख्यामधील आणि लहानात लहान किमान संख्यामधील अंतर काय आहे?
तर सांगायचं मोठ्यात मोठी कमाल आणि छोट्यात छोटी किमान. सांग. चला फास्ट.
आता ह्या संख्या
आता काय? हा, या संख्या वापरून आपल्याला मोठ्यात मोठी आणि छोट्यात छोटी संख्या बनवू.
पहिलं पहिलं कमाल संख्या बनवून.
काय म्हणलं? हा हा, बनव.
9
हा, 9
7
7
6
6 3 0.
3 0.
बरोबर आहे.
आता किमान संख्या, कमाल संख्या.
हे झाली कुठली आपली कमाल आणि हा किमान. आता हा किमान, हा कमाल. आता किमान.
आता किमान संख्या बनव.
ओके, 3 का 0?
3 0 6 7 9.
Very good. चला 6 7 9.
आता
तर काय विचारलं आपल्याला आता?
अंतर
पर्याय क्रमांक सी.
अंतर विचारलं तर मायनस करावा लागेल.
बरं, ए गपरे. अंतर म्हणल्यावर आपल्याला काय असतो? फरक असतो, तर मायनस करावं लागतं. ओके, अंतर म्हणल्यावर आपल्याला फरक, तर याला मायनस करा. ओके, ठीक आहे, चला.
3 मधून एक घेतला 10, ते 10 मधून 9 गेले तर 1 वाचतील.
ओके, 1 वाचतील. ओके, ठीक आहे, 1 वाचली. ओके, चला 12 झाले. 12तून जर 7 गेले, 5 उरले.
12तून जर 7 गेले तर 5 वाचते. 6.
बर, इथं 5 राहील, इथं 5 15 झाले.
15 मधून 6 गेले 9 वाचले.
15तून हा 9 वाचली. बर, चल ठीक. इथे किती?
6 मधून 0 गेले 0 6.
अरे हा, चला इथं परत
9 मधून 3 गेले 6.
ओके, ऑप्शन क्रमांक सी, बरोबर बरोबर. ऑप्शन क्रमांक सी, बरोबर. चला, बरोबर आहे. 66,951, बरोबर. चल ठीक आहे. रुचिता बहुत छान सांगितलेलं.
हो.
ओके, म्हणजे केली यावेळेस थोडा तरी सोपा होता म्हणून.